गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
हातकणंगले तालुक्यातील हुपरी सिल्वर झोनमधील गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत वास्तविक असल्याच्या चांदी व्यापारी ब्रह्मनाथ सुकुमार हलोंडे यांच्या राहत्या घरी सायंकाळी अज्ञात इसमांनी धारदार शस्त्राने त्यांच्यावर छातीवर, पोटावर गंभीर वार करून खून करून त्यांच्याकडील असलेली चांदी चोरून नेली. याबाबत गोकुळ शिरगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन घडलेल्या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक कळमकर यांनी गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन माहिती घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार यांची तीन पथके तयार केली व आरोपी निष्पन्न करून त्याबाबत सूचना देऊन त्यांना पकडण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक कळमकर यांना व त्यांच्या पथकांना अधिकारी यांचे अंमलदार यांना गोपनीय माहितीद्वारे अशी माहिती मिळाली की सदर मयत ब्रह्मनाथ सुकुमार हालोंडे व त्याचा लहान भाऊ प्रवीण सुकुमार हलोंडे यांचा वडील परिवार मालमत्तेबाबत झालेल्या वाटणीवरून प्रवीण सुकुमार हालोंडे याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला. तपासात सुरुवातीला उडवाउडवीची त्याने उत्तरे देण्यास सुरुवात केली होती, पण पथकाने कौशल्याने त्याच्याकडून तपास सुरू ठेवला होता. गुन्हा केल्याची कबुली त्याने दिल्यानंतर मयत हा घरामध्ये कोणाचा ऐकत नव्हता. वडिलांच्या व्यवसायाची चांदीचे दागिने आपल्याकडेच ठेवून घेत होता. त्याच्याकडे वेळोवेळी मागणी करून देखील तो ते परत देत नव्हता. या व्यवसायामध्ये अडथळा निर्माण करत होता. अशा प्रकारची कारणे देऊन प्रवीण याच्या मनामध्ये राग होता. या कारणास्तव 22 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी प्रवीण व त्याचा मित्र आनंद शिवाजी खेमलापुरे यांनी त्यास ठार मारण्याचे ठरवले. मयत ब्रह्मनाथ हालोंडे हा घरीच एकटा काम करत असताना आरोपी व त्याचा मित्र आनंद खेमलापुरे त्याच्या राहत्या घरी पोहोचले व मयत व त्यांच्यात वाद झाला. यावेळी प्रवीण याने त्याच्या भावाला पकडून ठेवले. त्याचवेळी प्रवीण याचा मित्र आनंद खेमलापुरे यांनी त्याच्याकडे हत्याराने मयत याच्या छातीवर, पोटावर वार करून त्याला घरामध्ये असलेली सर्व चांदी घेऊन गेले व त्याला त्याच ठिकाणी मारून टाकले. दुसऱ्या आरोपीची माहिती घेतली असता तो रायबाग, राज्य कर्नाटक येथे असल्याचे समजून आल्याने तात्काळ पाठवून त्यासहित ताब्यात घेतले व त्याच्याकडून चोरी केलेले सर्व चांदी हस्तगत करण्यात आली आहे. आरोपी प्रवीण सुकुमार हलोंडे, वय वर्ष 28, राहणार मानेनगर, रेंदाळ, वाळवेकर नगर, हुपरी व आरोपी आनंद शिवाजी खेमलापुरे, वय वर्ष 22, राहणार श्री चौक, छत्रपती शिवाजीनगर, हुपरी या दोघांना अटक केली असून चांदी व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल गोकुळ शिरगाव पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. 12 तासाच्या आत या दोन आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.